सर्वप्रथम तिघांचं खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप शुभेच्छा पोरं बदनाम या गाण्यासाठी. खूप भारी गाणं
Thank you.
Thank you, thank you.
होतं, स्पेशली त्याची रिदम, बीट आणि बोल. तिघांनी चांगल्या प्रकारचा डान्स पण केला. ऑब्व्हियसली धमाल मस्ती मजा तर दिसतच आहे गाण्यामध्ये.
हो.
हो हो हो.
अशा प्रकारची ऑफ स्क्रीन मजा होती, पण थोडंसं त्याच्या अनुभवाबद्दल सांगा आणि let's talk about पोरं बदनाम.
येस. अरे, मी बोलू? Okay okay.
हा.
पण स्वतःला इंट्रोड्यूस करा.
नमस्कार, मी मंदार मांडवकर.
नमस्कार, मी निखिल बने.
नमस्कार, मी सिद्धेश नागवेकर.
तुम्ही विचारलात ऑफ स्क्रीन मजा काय होती. जे गाण्यात जे मजा केली ना, तीच आमची ऑफ स्क्रीन मजा होती, कारण आम्ही वेगळं काहीच नाही करायचो.
हो.
आणि आमची ती तिघांची बॉन्डिंग, आम्ही एक सिरीज केली ह्याच आपल्या शुभम प्रोडक्शनच्या अंडर, पौर्णिमाचा फेरा नावाची. ते तिघांची बॉन्डिंग आमची एका प्रवासात झाली, त्याच्यामुळे ती अख्खी बॉन्डिंग त्या सिरीजमध्ये दिसली आणि ते त्याच्यानंतरची अख्खी बॉन्डिंग त्या गाण्यात दिसली असं आम्हाला वाटतंय. प्रेक्षकांना पण ते दिसेलच किंवा प्रेक्षकांना आवडेलच गाणं ते. मजा खूप केली आम्ही, कारण आम्ही संध्याकाळी 7-8ला ते गाणं शूट होणार होतं आणि आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून तिकडे पोहोचलेलो. <laughs> 10 वाजता एक साधारण संध्याकाळी गाणं आहे तर आराम केला पाहिजे माणसाने, पण आम्ही तसं काय करत नव्हतो, आम्ही मजा करत होतो. कारण ते मस्त ते लोकेशन खूप भारी होतं जिथे आम्हाला स्टे करायला म्हणजे सोय केलेली की हां
हो. म्हणजे तिथे आम्ही स्टे पण केला आणि शूट पण तिकडेच झालं.
शूट पण केलं.
तिकडेच गेलो.
क्या बात. ज्या प्रकारे मी गाण्यामध्ये बघितलं की एक स्टोरी आहे जिकडे एक मुलगी आहे, पहिले
हो.
हां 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 हां.
तिला हा हे करतो, पण नंतर तू तिच्या मागे जातो, नंतर ती हडळीमध्ये बदलते वगैरे वगैरे.
हो हो हो.
तर त्याच्यामुळे पोरं बदनाम त्याचं तुझ्या तुझ्या व्यक्तिरेखाने कशा प्रकारचे पोरं बदनाम थोडंसं.
खऱ्या अर्थाने मला असं वाटतं कुठेतरी ना सगळी पोरं बदनामच असतात, पण ते असं जाहीर नसतं.
म्हणजे काय करू का काय तर नको करू.
<laughs> ते जाहीर नसतं की बाबा हा बदनाम आहे, ते कुठे ना कुठेतरी असतात आणि असावं मला असं वाटतं.
हो.
त्यामुळे हा म्हणजे माझ्या मस्ती त्या अर्थाने बोलतोय मी, बदनाम म्हणजे
चांगल्या अर्थाने, चांगल्या अर्थाने.
तशी तसा बदनाम नाही.
मित्रांमधली मस्ती, तसं वाला बदनाम बोलतोय. म्हणजे
म्हणजे फॉर एक्झाम्पल माझे बाबा जनरली मला बोलतात की आता बाहेर कुठे असलो की लेट होतं, हा बघ हा कुठेतरी बाहेर आता टिंगल टवाळ्या करत असेल किंवा काहीतरी करत मित्रांसोबत, तर ते चांगलाच विचार करतात माझ्यासाठी, मला माहिती आहे. पण अरे नेसेसरी आहे ना मित्रांसोबत थोडं टाइमपास करणं, त्यांच्याबरोबर वेळ घालवणं हे चांगलं आहे. त्यामुळे ते पॉझिटिव्ह वेने असलं ते पाहिलंच पाहिजे.
सो मैत्रीमधली बदनामी किंवा अरे हा असाच आहे रे याला काय, ते जे असतं ना तशी वाली बदनामी, वेगळ्या अर्थाने नाही.
हा. <laughs>
तर ते कुठेतरी पाहिजे तर आयुष्यात मजा आहे. तर तसंच काहीसं आहे आमच्यातलं बॉन्डिंग आणि ह्या गाण्यात. पण तू जसं म्हणालास की हा एका मुलीच्या मागे जातो, मग नंतर हा प्रयत्न करतो, ह्याला रुमाल मिळतो, आणि नंतर मी जातो तर मी घाबरूनच येतो. सो ते सगळं हा,
अस्सल रूप दिसून येतो तुझं.
हा.
तर ते त्याची स्टोरी लाईनच तशी केली गाण्याची की आम्ही पौर्णिमेचा फेरा केला, त्या अनुषंगाने ते गाणं तसं रचलं आणि त्याच ह्यात सेकंड सीझन ओपन होणार ते आम्ही त्यात रिव्हील केलंय. सो ती सगळी गंमत आहे. त्यासाठी तुम्हाला आधी पौर्णिमेचा फेरा सीझन 1 बघावा लागेल, त्यानंतर गाणं बघा आणि लवकरच तुमच्यासाठी आम्ही सीझन 2 घेऊन येतोय. सो त्याची प्रोसेस सुरू आहे. सो ती सगळी मजा मस्ती गंमत आहे. आणि गाण्याचं म्हणाल तर आम्ही गाण्याचं शूट करताना आम्हाला तसं खूप मजा केली आणि हे पहिलंच गाणं आहे आमचं.
असं युट्यूब सॉन्ग म्हणाल तर. आणि सिरीजमध्ये पण पहिल्यांदाच तिघांनी एकत्र काम केलं आणि गाण्यात पण पहिल्यांदाच तिघांनी एकत्र काम केलंय.
एकत्र.
खरं तर आमची ओळख खूप आधीपासूनची आहे.
हो
हा,
आम्ही इंटर कॉलेजिएट एकांकिका स्पर्धांमधनं वगैरे एकत्र, हा त्याच्या कॉलेजमधनं, मी माझ्या कॉलेजमधनं, हा त्याच्या कॉलेजमधनं असं काम केलेलं आहोत.
क्या बात.
पण असं काम करणं हे आम्हाला माहित नव्हतं कधी आमच्या आयुष्यात येईल,
एकत्र
हो,
पण शुभम प्रोडक्शनच्या निमित्ताने ते शक्य झालं. आणि जेव्हा पहिल्यांदा आम्ही मीटिंगसाठी आलो होतो ह्या आमच्या वेब सिरीजच्या, त्यावेळेला बघून अरे तू आहे!
वेब सिरीजच्या
अशा आमच्या रिॲक्शन होतं की अरे आता आपण एकत्र काम करायचं. सो हा जसं म्हणाला की एका प्रवासात आमची बॉन्डिंग झाली, सो ते खरंच आहे.
हा
आम्ही इथून कोकणात चाललो होतो शूटिंगसाठी,
मीरा रोड ते नरवन मध्ये आमची बॉन्डिंग झाली
बॉन्डिंग झाली
बॉन्डिंग झाली गुहागरपर्यंत, आणि
हा हा
गुहागर.
त्या अख्ख्या प्रवासात आम्ही जे घट्ट झालो ते लांब पण जात नाही.
हो,
ते अजून. हा, इथे आता सध्या आम्ही हा
बघा आम्ही जवळजवळ एवढे घट्ट झालो आम्ही.
आणि आम्हाला जेव्हा या गाण्यासाठी विचारलं, सिरीज चालू असतानाच रिडिंग होती आमची, तर रिडिंगला आम्हाला खूप आधी, त्याला महिने झाले असतील, तेव्हा हे गाणं आम्हाला ऐकवलं होतं.
हो,
तर ऐकवलं वगैरे आम्हाला मस्त गाणं आहे आणि आम्हाला माहीत नाही, कारण तसा आमचा कोणाचा स्वार्थ नव्हता तिघांचा की आम्हाला घेऊन करा किंवा या सगळ्या गोष्टी. या सिरीज लोकांना आवडली, लोकांच्या मते ती हिट झाली आणि त्याच्यानंतर ते अचानक फोन आला की आपण मीटिंग करतो. आम्हाला वाटलं सेकंड सीझनसाठी, पण आपण गाणं करतोय. बोलो वा वा वा, ओके, ते तुम्हाला घेऊन करतोय, चांगलं आहे, काय नाही. मग त्याने ऐकवलं सगळं, मग असं असं आहे, आम्ही हसलो त्यांच्यावर. म्हटलं कसं कसं काय, म्हणजे
आम्ही स्वतःला इमॅजिनच नाही केलं असं काय
हा
नाहीच, आम्ही नाहीच होत आहे, आम्ही नाचूच शकत नाही, या झोनला होतो.
कसं हा झालं.
पण ते आता झालं बाबा.
हा, तुम्ही बघितलं तुम्हाला नक्कीच कळेल ते ऍक्च्युली.
म्हणजे ऑब्व्हियसली साऊंड तुम्ही लावले, कधी असं झालं, अशी भीती वाटली की आपण काय पण बडबडू तर तिकडे आपलं रेकॉर्डिंग चालू आहे आणि आपली
माहित नाही, झालं असेल त्यांना माहित.
झालं पण
<laughs>
काय पण.
असेल तुला, कारण की आम्ही त्या इतक्या झोनमध्ये असायचो ना की आम्ही तेच करायचो की आम्ही आमच्यात असायचो.
नाही ना ते हो,
म्हणजे काम एक काम झालं ते ओके टेक बोलल्यानंतर आम्ही आमच्यात यायचो आणि आमची मजा तू बोलत कारण की ते स्क्रीनवर म्हणून ते चांगलं दिसतंय, कारण की आम्ही ऑफ स्क्रीन एवढेच असायचो, असंच असायचो जे आम्ही आहोत ते, त्यामुळे ते तिकडे दिसले, जे गाण्यात पण दिसलंय.
क्या बात,
आम्ही बोलता बोलता डायलॉग कधी चालू करत आमचं आम्हाला पण नाही कळायचं.
चालू करायचो आणि ते तेवढं बॉन्डिंग तिघांचं झालं की बघितलं हा नाही, आणि तेवढं सिरियस होतो आम्ही, म्हणून ते माइट बी ते दिसतं, कारण की
क्या बात,
तिघं
कॉमेडी करण्यासाठी खूप सिरियसनेस पण तुम्हाला पाहिजे.
क्या बात,
आम्ही तिघं खूप असे हे अभ्यासू नट आहोत, त्याच्यामुळे आम्ही खूप सिरियसली काम केलं.
सो
आणि याचं श्रेय खरं तर ना आमचे डिरेक्टर आहेत सिरीजचे अजय सरतापे सर,
हा
जय सर.
तर त्यांनी ना आम्हाला एक मोकळीक दिली होती की त्यांनी आम्हाला कुठेच बांधून नाही ठेवलं की हे एवढंच करा किंवा असंच पाहिजे मला तेच.
दिलेली
त्यांना एक अंदाज आला पहिल्या दिवशी बघताना की ह्यांना जेवढं आपण फ्रीडम देऊ
हम्म हम्म
फ्री ठेवू.
ना
हा
हम्म
तेवढे अजून छान काम करतील. त्यामुळे ते आम्हाला बोलले एका पॉईंटला की तुम्हाला जे वाटतं ना तुम्ही करा, मी सांगेन की हे नका करू किंवा हे एवढंच करा, पण तुम्ही आधीच ते डोक्यात ठेवून काम करू नका. तुमच्याकडनं जे आपसूक येत आहे ना जेवढं नॅचरल तेवढं येऊ दे. सो ते जास्त वर्क झालं मला असं वाटतं. त्यांनी एका पॉईंटला आम्हाला करा तुम्ही करा, कुठेतरी जास्त होत असेल तर ते सांगायचे की हे जरा नको, आपण जरा एवढंच करू.
सांग कमी
सो त्याचा पण एक प्रभाव कुठेतरी त्या कामात तुम्हाला दिसेल.
क्या बात आहे. ज्या प्रकारे तू म्हटल्याप्रमाणे अभ्यास तुमचा झालेलाच आहे, एका मुलीच्या मागे तीन तीन जण पडले, हा ऑफस्क्रीन असा रिअल लाईफ मध्ये अभ्यास झालेला आहे का तुमचा?
हा,
चला येतो.
नाही नाही नाही, आम्ही नाही मुलीच्या मागे.
नाही, तीन तीन जण असं नाही. तर कॉलेजला जेव्हा होतो तेव्हा ते व्हायचंच ना की जरा एक दोन बेंच सोडून कुठली मुलगी बसली असेल की जरा असं वाटायचं की प्रपोज करू असं तेव्हा ते वाटायचं रे.
अरे वा, क्या बात है.
<laughs> पण आमची हिंमत का नाही व्हायची, कारण आम्ही तिघही कॉलेजला फक्त नावाला होतो. कारण आमचं अख्खं कॉलेज किंवा अख्खं ते आयुष्य आमच्या नाटकाच्या ठिकाणी गेलं, नाट्यांगणात गेलं. त्याच्यामुळे आम्ही कॉलेजला जे डेज असतात, आता फेब्रुवारी चालू आहे म्हटल्यावर ते rose day, tie day, buckle day, जे
आज रोज डे आहे.
दिलं का नाही?
काय असतात.
दिलं का नाही?
नाही नाही नाही, रोज नाही देत आम्ही कोणाला.
ते एकमेकांना देऊ आम्ही आता.
अरे कॉलेजमध्ये डे साजरे व्हायचे ते आम्ही टेम्पो भरायचो, नाटकाचा प्रयोग आहे आणि सगळे छान छान कपडे टाय घालून
टेम्पो हाफ चड्डीवर
क्या बात.
मुलींना रोज बीज देत आहेत आणि आम्ही तराफे घेऊन असे दिवस आम्ही घालवले.
असे जर आम्ही कपडे घातले असते, असे आम्ही जर कपडे घातले असते तर आम्हाला कोण प्रपोज करणार मला सांगा. आता कुठे मंडळाने आम्हाला नवीन कपडे दिले आहेत त्याच्यामुळे.
काय मेसेज असेल आणि?
काय नाही, आमचं गाणं आलं युट्यूबला, पोरं बदनाम, नक्की बघा, तुम्हाला आवडेल, तुम्हाला रिलेट होईल. आणि खूप मेहनत घेतली सगळ्यांनीच. आणि तुम्हाला जर खरंच आवडलं गाणं तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमचं शुभम प्रोडक्शनचं चॅनल आहे ते सबस्क्राईब करा आणि तुम्हाला गाणं कसं वाटतं ते नक्की कळवा आणि कमेंट करा. Thank you.